सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज दोन प्रश्नाची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, पहिला प्रश्न असा आहे की ज्या शेतकऱ्यांच्या मोसंबीच्या बागेवर आंब्या बहराची फळं आहे यांनी यापुढच्या काळामध्ये स्टोरेजसाठी कसं काम करणं गरजेचं आहे आणि ज्या शेतकरी बांधवांच्या मोसंबीच्या बागेमधील फळं एक महिन्यापूर्वी तुटलेले आहे परंतु त्यांनी अद्याप ड्रिंचिंगही केली नाही आणि फवारणीही केली नाही, अशा शेतकरी बांधवांनी यापुढच्या काळामध्ये स्टोरेज कसं तयार करायचं याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे मित्रांनो की ज्या मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांच्या मोसंबीच्या झाडावर आंब्या बहराची फळं आहे यांनी आता किती दिवस पाणी देणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांच्या मोसंबीच्या बागेवर आंब्या बहराची फळं आहे अशा शेतकरी बांधवांनी शक्यतो आपल्या आंबा बहराची फळं देऊन टाका, कारण आपल्याला पुढच्या आंब्या बहराचं सुद्धा नियोजन करायचं आहे. त्यामुळे आपण लवकरात लवकर आपल्या मोसंबीच्या बागेचा सौदा करून आपल्या मोसंबीची झाडं फ्री करणं गरजेचं आहे, कारण मोसंबीच्या झाडावर स्टोरेजसुद्धा होणं गरजेचं आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त आपण आज जवळपास बारा नोव्हेंबर आहे तर आपण तीस नोव्हेंबरपर्यंत ज्या शेतकरी बांधवांच्या झाडावर मोसंबी आहे अशा शेतकरी बांधवांसाठी सांग साठी सांगतो मित्रांनो, तर त्यांनी तीस नोव्हेंबरपर्यंत आपली बाग खाली करून आपल्या मोसंबीच्या बागेला तीस नोव्हेंबरपर्यंत किंवा जोपर्यंत फळं आहे तोपर्यंत पाणी देणं गरजेचं आहे. टप्प्याटप्प्याने मित्रांनो पाणी द्या, जास्त मोसंबीची बाग भरून घेऊ नका. ठिबक असेल तर ठिबक नाही, दोन दोन तीन तीन तास फक्त आपल्याला आंब्या बहराच्या फळासाठीच पाणी द्यायचं आहे. आणि मित्रांनो, दुसरा प्रश्न असा आहे की आंब्या बहराची फळं आपल्या झाडावर असताना आपल्या स्टोरेजसाठी कोणतंही काम करायचं नाही आहे, कारण आपण स्टोरेजसाठी जी खतं जमिनीतून देतो आणि फवारणी करतो त्यानं त्यामुळे झाडाची वाढ थांबत असते. आणि मित्रांनो, आपल्या झाडावर जर फळं असेल आणि आपण अशा वेळेस जर आपली झाड वाढवण्यासाठी ड्रिंचिंग केली किंवा झाड वाढवण्यासाठी आपण फवारणी केली तर त्याचा परिणाम आपल्या फळावर होत असतो. त्यामुळे ज्यांच्या झाडावर फळं आहे त्यांनी ड्रिंचिंगमधून कोणतंही औषध द्यायचं नाही आणि फवारणीतून कोणतंही स्टोरेजसाठी फवारणी करायची नाही. मित्रांनो, अशा शेतकरी बांधवांनी फक्त पाणी चालू ठेवा आणि तीस नोव्हेंबरपर्यंत आपल्या मोसंबीचा बाग खाली करून घ्या. आता मित्रांनो, दुसरा प्रश्न असा आहे की काही शेतकरी बांधवांनी अजूनही मोसंबी तोडणी झाल्यानंतर सुद्धा आपल्या बागेमध्ये स्टोरेजसाठी ड्रिंचिंगही केली नाही, फवारणी केली नाही. मित्रांनो, या शेतकरी बांधवांनी आता ज्या शेतकरी बांधवांचे पाणी हे पावसानंतर दिलं गेलं नाही अशा शेतकरी बांधवांनी शक्यतो आता ड्रिंचिंगचं काम करू नये किंवा ड्रिंचिंगचा विचार करू नये, कारण एक पंधरा तीन वार किंवा जर एक महिन्यापूर्वी जर पाऊस पडलेला असेल आणि आज आपण जर ड्रिंचिंगचा विचार करत असेल मित्रांनो, या मधल्या पिरियडमध्ये जमिनीमध्ये बऱ्यापैकी ओलावा संपत संपत आलेला आहे. त्यामुळे आता आपल्याला आपण जर पाणी दिलं तर ते स्टोरेज लीक होऊन बाग लीक होऊ शकते मित्रांनो. त्यामुळे आता अशा शेतकरी बांधवांनी शक्यतो आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये फवारणीतूनच स्टोरेज करणं गरजेचं आहे, कारण मित्रांनो आपण जर पाणी दिलं तर आपली बाग लीक होऊ शकते आणि आपण ड्रिंचिंगमधून जरी खतं दिली तर त्याचा फायदा आपल्या मोसंबीच्या बागेला होणार नाही. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांच्या मोसंबीच्या बागेमध्ये अद्यापही ड्रिंचिंग झाली नाही अशा शेतकरी बांधवांनी आता ड्रिंचिंगच्या नादी न लागता फवारणीमधून आपण स्टोरेज करणं गरजेचं आहे. मित्रांनो, दोन्हीही प्रश्न अतिशय महत्त्वाचे होते. खूप कॉल चालू आहे की आंब्या बहाराचं फळ आहे आणि स्टोरेजसाठी कसं नियोजन करणं गरजेचं आहे आणि आम्ही अद्यापही माल तुटल्यानंतर एकही ड्रिंचिंग केली नाही तर आम्ही आता ड्रिंचिंग करू शकतो का? तर मित्रांनो, फळ तोडणे झाले असेल आणि पावसाच्या पाण्यावर जर आपला बाग तसंच असेल आणि पाऊस पडल्यानंतर आपण एकही पाणी दिलं नसेल तर ड्रिंचिंगचं काम करू नका. फवारणीमधून आपण त्यांचं स्टोरेज वाढू शकतो. आणि जर ज्या शेतकरी बांधवांच्या मोसंबीच्या बागेवर आंब्या बहाराचे फळ आहे अशा शेतकरी बांधवांनी आपल्या मोसंबीच्या आंब्या बहाराचा सौदा लवकरात लवकर करून त्या ठिकाणी आपली झाडं फ्री करून स्टोरेजसाठी आपण त्यानंतर बॅक टू बॅक दोन दोन दिवसाच्या अंतरानं तीन फवारण्या तीन ड्रिंचिंग करू शकतो. मित्रांनो, पण ड्रिंचिंग करत असताना ज्या बागेमध्ये आता सध्या पाणी चालू आहे त्या शेतकरी बांधवांनी दोन दोन दिवसाच्या अंतरानं स्टोरेजसाठी तीन ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे. धन्यवाद.